बहुजन विकास आघाडी, युवा विकास आघाडी तसंच विराट फाउंडेशनतर्फे दरवर्षी मिनी मॅरेथॉन आयोजित केली जाते. विरार रन विराट दौड असं या मिनी मॅरेथॉनचं नाव असून गेल्या अनेक वर्षांपासून नित्य नियमाने ही या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येत आहे. तर दोन हजार पंचवीस येणाऱ्या वर्षी दोन फेब्रुवारी रविवार रोजी ही मॅरेथॉन आयोजित करण्यात आलेली आहे. तर आयोजक हार्दिक राऊत यांनी काय म्हटलंय ते जाणून घेऊया. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी यामध्ये काय नाविन्यपूर्ण असणार आहे. दरवर्षी यामध्ये धमाल धाव देखील असते, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील स्पर्धांचं आयोजन केलेलं असतं. त्याचबरोबर मनोरंजनासाठी विविध अ, कला दर्शवले जातात, त्याचबरोबर झुंबा एक्सरसाइज केली जाते. जाणून घेऊया यंदाच्या वर्षी यामध्ये काय वेगळेपण असणार आहे, तसंच कशा प्रकारे यंदाची वर्षाची ही दौड पार पडणार आहे. दादा, सालाबाद सालाबादप्रमाणे यंदाच्या वर आता दोन हजार पंचवीस मध्ये देखील विराट दौड पार पडणार आहे. कितवं वर्ष आहे आणि कशा प्रकारे पूर्वतयारी आहे?
सालाबादप्रमाणे आपले बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर, प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर, बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीवजी पाटील आणि आपल्या या विभागाचे माजी सभापती पंकजजी ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सालाबादप्रमाणे विविध उपक्रम करत असतो. त्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांतीला पतंग महोत्सव असतो. त्यानंतर मकर संक्रांतीनंतर जो तिळगुळ समारंभ, हळदी कुंकू समारंभ चालू होतो तो महिलांसाठी असतो. युवकांसाठी पतंग महोत्सव यशवंतनगरला होत असतो. त्यानंतर विराटनगर विभागामध्ये गणपती मंदिरामध्ये आपलं हळदी कुंकू होते, चाणक्य चौकामध्ये हळदी कुंकू होते. आणि फेब्रुवारीचा पहिला रविवार जो दोन फेब्रुवारी आहे, तर यावर्षी दोन फेब्रुवारीला आपली विराट दौड मोठ्या दिमाखाने आणि सालाबादप्रमाणे ती यावेळी आपण घेतोय यशवंतनगर अमेय क्लासिक क्लबच्या इथून. तिचा रूट विराटनगर, यशवंतनगर, म्हाडा ते बहुजन विकास आघाडी भवन नालासोपारा असा असणार आहे. विविध उपक्रम आपण त्यामध्ये आणतो. त्यामध्ये झुंबा असतो, लहान मुलांसाठी त्यांचे वेगवेगळे आपण डान्स आणि याचे उपक्रम घेत असतो. त्या सगळ्याचा त्याच्यामध्ये अंतर्भाव असणार आहे.
अ, तुम्ही नुकतंच शिलाई मशीन वाटपाचा देखील एक उपक्रम घेतला होता. यंगस्टार ट्रस्ट तर्फे विविध उपक्रम सुरूच असतात, त्याबद्दल काय सांगाल?
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, ज्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी घेत असतो. दोन हजार दहा सालापासून माझी बाल महिला बालकल्याण समिती सभापती भारतीताई ठाकूर भारतीताई देशमुख यांच्या संकल्पनेतून विविध योजना ह्या विरार विराटनगर त्याच जोडीला पूर्ण तालुक्यामध्ये होत होत्या. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही ह्या योजना, ज्या विविध योजना शासनाच्या असतात, त्या जिल्हा परिषदेच्या असतील, राज्य शासनाच्या असतील, महापालिकेच्या असतील किंवा केंद्र सरकारच्या असतील, त्याचा आपल्या विभागातील लोकांना जास्तीत जास्त फायदा कसा घेता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आता विराटनगरमध्ये आपण हा कॅम्प घेतला होता, तसा कॅम्प ह्याच्या पुढे विविध महानगरपालिकेचे प्रभाग आहेत त्यामध्ये विरार असेल, नालासोपारा असेल, वसई असेल, हा इथे घेण्याचा मानस माननीय बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन विकास आघाडी, युवा विकास आघाडी आणि महिला विकास आघाडी या सर्व आमच्या कोर कमिटीच्या मंडळांनी घेतलेला आहे.